RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नेहमीच चर्चेत असतो. हा संघ त्यांच्या हिंदुत्ववादी बनण्यासाठी ओळखला जातो. एका साध्या एक मजली इमारतीपासून ते 3 उंच इमारती असलेल्या विस्तीर्ण कार्यालय संकुलापर्यंत दिल्लीतील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा प्रवास स्थिर वाढीची गोष्ट सांगतो. 1939मध्ये एक लहान कार्यक्षेत्र म्हणून सुरू झालेलं हे संघटन आता भव्य केशवकुंजमध्ये रूपांतरित झालंय. भारताच्या राजधानीच्या मध्यभागी वसलेलं हे एक भव्य वास्तुशिल्प म्हणजे एक चमत्कारच म्हणायला हवा. पण इतके मोठं कार्यालय बांधण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे पैसा आला कुठून? कशी आहे या कार्यालयाची रचना आणि मुळात या कार्यालयाचा म्हणजेच केशवकुंजचा इतिहास काय आहे तोही पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. क्रांतिकारकांसोबत स्वातंत्र्य लढ्यात उतरलेले आणि पुढे काँग्रेसमध्ये राहूनही तितक्याच तन्मयतेने राष्ट्रकार्य केलेले डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी स्वातंत्र्यासाठी लढतानाच मुळात आपल्या देशाला मुघलांच्या, ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात का राहावे लागते याचं चिंतन केलं. या चिंतनातून हिंदूंना संघटित करण्यासाठी त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. केवळ 7 स्वयंसेवकांच्या साथीने नागपुरात पहिली संघ शाखा सुरू झाली. आज संघ साता समुद्रापलीकडे विस्तारलेला आहे. शतकी प्रवासात या संघटनेने टीकेचे, हेटाळणीचे अनेक वारे झेलले. मनुवादी, ब्राह्मणवादी, जातीयवादी म्हणून संघाला हिणवणारे कमी नव्हतेच, पण समर्पित भावनेने अविचल, अविरत कार्यरत राहणाऱ्या हजारो लाखो स्वयंसेवकांच्या साथीने संघाची दमदार वाटचाल ही सुरूच राहिली. डॉक्टर हेडगेवार यांच्या आधी हिंदुत्वाचा विचार अनेकांनी मांडला होता, पण डॉक्टरांनी त्यांच्या विचाराला कृतीचे सातत्य असलेल्या संघ शाखांची मजबूत जोड दिली. हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीचा मिलाफ घडवून त्यांनी आणला आणि हिंदूंना आत्मभान करून दिलं. या देशातील हिंदू संघटित आणि सशक्त होऊ शकतो हे सिद्ध करून दाखवणारे डॉक्टर हेडगेवार हे द्रष्टे नेते होते. हे संघटन टिकवायचे असेल तर समाजाच्या विविध क्षेत्रात त्याचा विस्तार झाला पाहिजे आणि त्याला विधायक कार्याची जोड दिली पाहिजे. या विचारातून मग संघ परिवारात एक एक करून तब्बल 32 प्रभावशाली संघटना सक्षमपणे उभ्या राहिल्या. त्यापैकीच एक असलेली भारतीय जनता पक्ष गेली 10 ते 11 वर्ष केंद्रात सत्तेत आहे. आता या संघाचा परिवार खूप मोठा झालाय आणि याचमुळे संघाला भारताच्या राजधानीत मोठ्या कार्यालयाची आवश्यकता भासली. या कार्यालयाचं काम गेली 8 वर्ष सुरू होतं, आता ते पूर्ण होताना दिसतंय. कशी आहे या कार्यालयाची रचना, चला एकदा सविस्तर पाहूया. संघाचं दिल्लीतील मुख्यालय झेंडेवालांजवळ हे इन्फोटेक सेंटर असलेल्या मध्यवर्ती जिल्ह्यांपैकी एक आहे, जे 1939 पासून कार्यरत आहे. 1980 ते 1982 यामध्ये त्याचं बांधकाम झालं आणि संस्थेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आता त्याचं आधुनिकीकरण करण्यात आलंय, ज्यामध्ये माहिती व्यवस्थापनासह विविध प्रकल्पांचे विभाग असणार आहेत. अशा इमारतीचा 2016मध्ये पाया रचण्यात आला. नवीन कार्यालयीन इमारतीची संकल्पना ही 2016मध्ये करण्यात आली आणि ऑगस्ट 2016मध्येच सरसंघचालक मोहन भागवत यांनी केशव कुंज नावाच्या नवीन इमारतीची पायाभरणी केली, जी माहितीच्या वापराशी संबंधित केशव विचारसरणीपासून उंचावलेली दिसून येते. आता हे बांधकाम ऑलमोस्ट पूर्णही झालंय. संघाचा प्रवास 1925मध्ये सुरू झाला असला तरीही RSS दिल्लीने 1939मध्ये एका साध्या कार्यालयाच्या जागेसह सुरुवात केली. गेल्या काही दशकांमध्ये कार्यालयाचा विस्तार झाला. 2016मध्ये पायाभरणी झाल्यानंतर 2018 ते 2024 पर्यंत कोविड-19 साथीच्या आजारासारख्या आव्हानांना न जुमानताही हे बांधकाम झालं. या काळात RSS Delhi कार्यालय तात्पुरतं उदासीन आश्रमामधून चालवलं जात होतं. त्यानंतर हळूहळू उदासीन आश्रमामधून लोक हे केशव कुंजमध्ये जाऊ लागली. आता जवळजवळ 8 वर्षांनी बांधकामानंतर संपूर्ण संघ दिल्लीतील झेंडेवाला येथील त्यांच्या ऐतिहासिक वास्तूत परतलाय. या वास्तूनिमित्त 19 फेब्रुवारी 2025 रोजी कार्यकर्ता संमेलन आयोजित केला जाणार आहे, ज्यामध्ये RSS सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि सहकार्यवाह दत्तात्रेय होसाबळे उपस्थित असणार आहेत. प्रसिद्ध वास्तुविशारद अनुप देव यांनी डिझाईन केलेले आणि शुभ समूहाने समर्पणाने नव्याने बांधकाम केलेले केशवकुंज 5 लाख चौरस फूट क्षेत्रफळावर पसरलेला आहे. या संकुलात साधना, प्रेरणा आणि अर्चना असे 3 टॉवर आहेत. प्रत्येक टॉवर हा 12 मजली असणार आहे, जे वेगवेगळे उद्देश पूर्ण करतात. साधना ही संघ प्रेरित विविध संघटनांसाठी कार्यालयीन जागा आहे. प्रेरणा हे स्वयंसेवक, ज्येष्ठ प्रचारक आणि संघ अधिकाऱ्यांचं निवासस्थान असणार आहे, ज्यांचं केंद्र दिल्लीत आहे. तळमजल्यावर हनुमान मंदिर आहे. तिसरा टॉवर अर्चना ही इतर राज्यांमधून सहाय्यक कर्मचारी आणि स्वयंसेवकांसाठी समर्पित जागा असणार आहे, जे विशिष्ट उद्देशाने दिल्लीत जातात. केशवकुंज हे अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले एक स्वयंपूर्ण संकुल आहे. विश्व हिंदू परिषदेचे माजी अध्यक्ष आणि दिग्गज यांना समर्पित अशोक सिंघल हॉलसह 3 मोठे हॉल, ज्यामध्ये 460 आसन क्षमता आहे. असेच 650 आणि 250 उपस्थितांसाठी अतिरिक्त हॉल बनवण्यात आलेत. परिषदा आणि चर्चांसाठी लहान हॉलही उपलब्ध आहेत. माध्यम कर्मचाऱ्यांसाठी एक समर्पित कक्षही आहे, ज्यामध्ये 150 पत्रकारांना ब्रीफिंग आणि संवाद साधता येईल. या नवीन इमारतीची रचना करताना भारतीय स्थापना कला लक्षात ठेवून उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. पण महत्त्वाचं म्हणजे केशवकुंजचा प्रत्येक कोपरा हा पर्यावरणाप्रती, भविष्याप्रती जबाबदारी प्रतिबिंबित करतो. 140 किलोवॅट सौर ऊर्जेमुळे इमारत शाश्वत ऊर्जेवर चालते याची खात्री होते. एका प्रायव्हेट सांडपाणी प्रक्रिया या प्रकल्पामुळे कोणताही कचरा महानगरपालिकेत सोडला जाणार नाही याची खात्री होते, ज्यामुळे ही इमारत एक झिरो गार्बेज स्ट्रक्चर बनते.
केशव कुंजमध्ये टॉवर 1 मध्ये केशव पुस्तकालय नावाचं एक ग्रंथालय देखील आहे. ग्रंथालयात 8500 पेक्षा जास्तही पुस्तकांचा संग्रह आहे आणि हे केवळ 50 साधकांसाठी एक शांत वाचन जागाही आहे. हे ग्रंथालय फक्त स्वयंसेवकांसाठीच नाही तर बाहेरचे लोकही या ग्रंथालयात येऊन त्यांच्या वाचनाची भूक भागवू शकतात. केशवकुंजमध्ये एक 5 खाटांचा दवाखानाही उपलब्ध करून देण्यात आलाय, जो केवळ स्वयंसेवकांनाच नव्हे तर त्या परिसरात राहणाऱ्या गरीब लोकांना सुद्धा मदत देण्यासाठी सक्षम आहे. टॉवर 2 आणि टॉवर 3 मध्ये स्वयंसेवकांसाठी डॉक्टर हेडगेवार यांच्या पुतळ्यांसह शाखेसाठी संघस्थान नावाने एक छोटं मैदान देखील बनवण्यात आलंय. तिन्ही टॉवरसाठी 135 कार पार्किंगची जागा करण्यात आली, जी भविष्यात 170 पर्यंत वाढवण्यात येईल असंही संघाकडून माध्यमांना सांगण्यात आलं. RSSचं हे कार्यालय भाजपच्या मुख्यालयापेक्षाही भव्य आहे असं सांगण्यात येत आहे. आता तुम्ही विचार करत असाल की तीन मोठे मोठे 12 मजले टॉवर्स, ज्यामध्ये ग्रंथालय, ग्रंथालयात 8000 पेक्षा जास्त पुस्तकं, एक छोटेखानी दवाखाना, या सगळ्या स्ट्रक्चरसाठी खर्च किती आला असेल आणि तो खर्च संघाने कुठून मिळवला, तर यासाठी सुमारे 150 कोटी रुपये खर्च आलाय. या बांधण्यात आलेल्या या इमारतींचा 75,000 स्वयंसेवकांच्या उदार देणग्यांमधून निधी मिळवलाय. संघाला कार्यकर्ते स्वमर्जीने अगदी 5 रुपयांपासून ते 5 लाखांपर्यंतच्या देणगी देत असतात आणि याच देणग्यांमधून हे कार्यालय उभारण्यात आलंय. ज्या जागेवर हे कार्यालय आहे ती जमीन केशव स्मारक समितीची आहे असं संघाकडून सांगण्यात आलंय. काहींकडून या कार्यालयासाठी भाजपने मदत केली असंही बोलण्यात येत आहे. अत्याधुनिक केशव कुंजमध्ये असलेल्या सुविधांमधून केशव कुंज संघाच्या भविष्यातील कार्यासाठी एक केंद्रबिंदू म्हणून कार्य करेल आणि ज्यामुळे संघटनात्मक कार्यक्षमता आणि समाजसेवा आणि प्रभावीपणे पार पडली जाईल असं चित्र आता तरी दिसतंय. आता या संघाच्या या नव्या इमारतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? भविष्यात या इमारतींचा कसा उपयोग होईल, याचा फायदा हिंदुत्ववादी महायुतीला भविष्यात होणार का? याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.